नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्या देशाचे वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल लातूरात निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने आले होते. भालचंद्र रक्तपेढीच्या सभागृहामध्ये इथल्या उद्योजक आणि व्यापाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला आणि संवाद साधत असताना ते असं म्हणाले की लातूरमध्ये पंधरा वर्षापासून जे आमदार आहेत की ज्यांच्या घरामध्ये आठ वर्ष मुख्यमंत्रीपद होतं आणि गेल्या पाच वर्षात तर दोन भाऊ हे आमदार आहेत, पण लातूरमध्ये उद्योग मात्र काही आला नाही किंवा उद्योग यावा यासाठी त्यांनी कसलीच धडपड केली नाही. साधं माझ्या कार्यालयामध्ये येऊन की आपल्याकडच्या काही प्रलंबित बाबी आहेत का यासाठी कधी भेट घेतली नाही, कधी चौकशी केली नाही. बघा ना, आता काय आहे की हे कोणीतरी विरोधी पक्षाने आरोप केला असं समजू शकतो. पियुष गोयल सारखा माणूस असं म्हणतो माझ्याकडे कोणी आलं नाही. साधं आमदारांनी इथल्या बोलायला तर पाहिजे, भेटायला तर पाहिजे. आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं की रेल्वे बोगी जो प्रकल्प इथं सुरू झाला आहे त्याच्यामध्ये जरा दिरंगाई आली रशिया युक्रेनच्या युद्धामुळं. जवळपास दोन वर्ष झालं ते युद्ध सुरू आहे आणि त्यामुळे काही अडचणी आलेल्या आहेत, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण तो उद्योग मोठ्या प्रमाणात तातडीनं सुरू होईल, दहा हजार लोकांना रोजगार मिळेल. या बाकी बाबी वंदे भारत एक्सप्रेस जी आहे ती स्लीपर कोचच्या बोगी इथे तयार होणार आहेत यासंबंधी ते म्हणाले. आणि त्यांनी सांगितलं असं की एकूण मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये जेव्हा चिदंबरम अर्थमंत्री होते तेव्हा देशाची आर्थिक स्थिती काय होती, महागाईचा दर तेव्हा काय होता, विकासाचा दर काय होता आणि गेल्या दहा वर्षामध्ये काय प्रगती झाली आहे. म्हणजे जगभरात आपण तोंड दाखवू शकत नाही अशी स्थिती एकीकडे आणि अतिशय सन्मानाने जगभरातील लोक आपल्याला बोलवतात अशी गेल्या दहा अकरा वर्षातली स्थिती दुसरीकडे. हा बदल एका दिवसात झालेला नाही, हा काही जादूची कांडी नाही आहे. त्यासाठी केंद्रातल्या मोदी सरकारने प्रयत्न केले आणि आपलं एक वेगळं अस्तित्व जगभरामध्ये सिद्ध केलं. आणि त्यामुळेच आत्ता ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये डबल इंजिनचं सरकार पुन्हा आपल्या राज्यात यावं यासाठी महायुतीच्या पाठीमागे उभे राहा आणि अर्चना पाटील चाकूरकरांना निवडून द्या असं त्यांनी आवाहन केलं. काय म्हणाले पियुष गोयल, एकदा बघून घ्या.
लेकिन साथ ही साथ मैं आपसे विनती करता हूं कि इस बार रमेश कराड़ जी को भी जिताकर हमने धीरज देशमुख जी को भी एक ऐसा सबक देना है कि अगर आप इतने वर्षों से हम आपको चुन के भेजते हैं, उसके बावजूद आपने जो विश्वासघात किया है मराठवाड़ा के साथ, आपने जो विश्वासघात लातूर के साथ किया है, ये लातूर की जनता सहन करने नहीं वाली है. और मैं आप सबसे विनती करता हूं, आप सब और सब बड़े समझदार लोग हैं, छह दिन, आज से छह दिन सिर्फ आप हमें मदद करिए. आपका परिवार, आपके मित्र, आपके पड़ोसी, आपके साथ काम करने वाले लोग, उन सबको प्रेरित करिए कि महायुति को जिताना है, एक अच्छी डबल इंजन की सरकार यहां चुन के भेजनी है, जो सरकार विकास को प्राथमिकता दे, लातूर और मराठवाड़ा का उज्जवल भविष्य सुनिश्चित करे. और आप सब समझदार लोग ये जानते हैं कि छह दिन आप मेहनत करेंगे, आपके मोबाइल फोन में कितने नंबर होंगे? हजारों नंबर होंगे एक एक के मोबाइल फोन में. किसके पास भी दो हजार नंबर से कम नहीं होंगे इस सभा में. आप अगर अपने मित्रों को कांटेक्ट करें, उनके परिवारजनों को बीस तारीख को वोट डालने के लिए दरख्वास्त करें. सबसे बड़ी समस्या, हमारे परिवार निकलते ही नहीं, लोग कम निकलते हैं चुनाव में और गलत परिणाम आ जाते हैं. कुछ समुदाय है जो बड़े रूप में उमड़ उमड़ के हमारे खिलाफ वोट कर देते हैं, क्योंकि तुष्टीकरण की राजनीति महाविनाश आघाड़ी की राजनीति. अगर हम सब बीड़ा उठाएं कि यहां अस्सी प्रतिशत वोटिंग होगी, हर एक जना बाहर निकलेगा वोट डालने, तो मुझे पूरा विश्वास है कि आपके छह दिन का काम आपको साढ़े सत्रह सौ दिन की आमदार समाज सेविका अर्चना ताई मिलेगी, जो आपके साथ कंधे से कंधा मिलाकर आप सबको सेफ रखने का काम करेगी. बहुत.
पाहिलं, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.